डायरेक्ट तोंडावर बोलणं आणि तडकाफडकी निर्णय घेणं जर कुणी करत असेल तर ते म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार. अजितदादांसमोर बोलण्याचं धाडस कुणी करत नाही, कारण ajit dada थेट बोलतात. पण काही दिवसातील घटना बघितल्या तर याच कारणांमुळे कुठेतरी अजित पवारांचा दरारा कमी होत चालल्याचं दिसतंय. पण ते नक्की कसं जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. काही दिवसांपासून अजित पवार गटात काहीतरी वेगळं सुरू असल्याचं बघायला मिळतंय. वरवर जरी सगळं काही सुरळीत चालल्यासारखं वाटत असलं तरी अंतर्गत कुठेतरी कुरघोडीचं राजकारण सुरू असल्याचं दिसतंय. कारण छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजय घाडगे पाटील यांना लातूर येथे मारहाण केल्याप्रकरणी सूरज चव्हाण यांच्यावर सर्व स्तरातून टीका झाली. या मारहाणीच्या घटनेची गंभीर दखल घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चव्हाण यांना पक्षाच्या युवक संघटनेच्या प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा देण्याचे आदेश दिले होते. त्यानंतर फक्त वीस दिवसातच सूरज चव्हाण यांनी पक्षाच्या प्रदेश सरचिटणीस पदावर वर्णी लागली. पण या नियुक्तीबद्दल अजित पवारांनी आपल्याला माहिती नसल्याचं सांगितलं आणि त्याविषयीच्या बैठकीला मी हजर नव्हतो, मला खटकलं, त्याबद्दल मी निर्णय घेतला, तर मला खटकणाऱ्या गोष्टींवर मी तडकाफडकी निर्णय घेत असतो, असं अजित पवारांनी एका कार्यक्रमात म्हटलं होतं. मात्र सूरज चव्हाण यांच्या नियुक्तीबाबत अजित पवारांनाच अंधारात ठेवलं होतं का, असा प्रश्न आता निर्माण झाला. तर पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी त्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की सूरज चव्हाण यांनी जे काही केलं त्याची शिक्षा त्यांना मिळाली आहे. त्या घटनेचा आम्ही सर्वांनीच निषेध केला होता. राष्ट्रीय अध्यक्षांची सूरज चव्हाण यांचा राजीनामा सुद्धा घेतला होता. आणि सांगायचं म्हणजे गेली अनेक वर्ष ते पक्षाच्या संघटनेत काम करतात. पक्षाच्या कोर ग्रुपमध्ये प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी त्यांच्यावर विचारपूर्वक दिलेली आहे. मात्र या सर्व घटनेवरून अजित पवार यांना खरोखरच माहिती नव्हतं की केवळ पक्षाच्या भूमिकेला तडा जाऊ नये आणि मराठा मतदार दुखावला जाऊ नये यासाठी अजित पवार यांनी हा विषय अंगाला लावून घेतलेला नाहीये, हे सध्या तरी गुलदस्त्यात आहे. पण याही पेक्षा आणखी काही गोष्टी अजित पवार यांच्या कार्यक्रमामध्ये घडतायत, त्याही गंभीरपणे विचार करायला लावणार आहेत. तर शरद पवार गटातील धाराशिव जिल्ह्यातील नेते राहुल मोटे यांचा अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेशाचा कार्यक्रम मुंबईत पार पडला. त्यावेळी एका कार्यकर्त्यानं उभं राहून राहुल भाई यांचे आता तरी काहीतरी चांगलं करा, ते तुमच्या हातात आहे असा सल्ला दिला. त्यावर कोणाचं काय करायचं हे माझ्या हातात आहे, माझं काय करायचं हे आधी सुद्धा माझ्याच हातात होतं आणि आता सुद्धा माझ्याच हातात आहे, असं अजितदादांनी त्यावेळी म्हटलं. यावरून जर बघितलं तर आपल्या कार्यकर्त्यांना किंवा मग अधिकाऱ्यांना तिथल्या तिथे सुनावणं हा अजित पवार यांचा स्वभाव आहे. तर काही वेळा कार्यकर्त्यांचे कान टोचताना ajit dada जोक सुद्धा मारतात. पण याच्यामधून एक लक्षात येतं की जर खाली बसलेल्या कार्यकर्त्यांनी अजित पवारांना काही उपदेश किंवा सल्ले दिले तर अजितदादांना ते कधीच ऐकवत नाही. त्यांचा तापट स्वभाव पाहूनच काही विचारायचं धाडस कोणी करत नव्हतं. मात्र काही दिवसातील काही घटना पाहिल्या तर अजित पवार यांचा पक्षातील दरारा कमी होत चालल्याचं बोललं जात आहे. तर काही दिवसांपूर्वी अजित पवार यांनी हिंजवडीतील सर्व समस्या जाणून घेतल्या आणि त्या तातडीने सोडवण्याच्या सूचना सुद्धा दिल्या होत्या. पण त्या कामांची पाहणी करण्यासाठी अजित पवार पुन्हा हिंजवडीत गेले होते. तेव्हा तेथील सरपंच त्यांना काहीतरी बोलले, त्यावर आपलं वाटोळं झालंय, हिंजवडीचे सगळे I T park बाहेर बंगळूर हैदराबादला चालले आहेत, तुम्हाला काही त्याचं पडलं नाही असं सांगत अजित पवारांनी सरपंच जांभूळकर यांना बरंच सुनावलं. तसंच हिंजवडी सोबतच बाकी परिसरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी पुणे महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून कठोर पावलं उचलली जात असताना अजून तरी या कामांमध्ये काही जण आड येत असल्याची तक्रार अधिकाऱ्यांनी अजित पवार यांच्याकडे केली होती. तर दुसरीकडे अभिनेते सयाजी शिंदे यांच्या सहासष्टाव्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवडमध्ये मोठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी शहरातील नदीजवळ आणि दुर्गादेवी टेकडीवर वृक्षतोड होणार असून पालकमंत्री म्हणून ही वृक्षतोड थांबवावी अशी अपेक्षा आहे, असं मत सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी व्यक्त केलं होतं. त्यावर मात्र हे सगळं ऐकल्यावर अजितदादांचा स्वर किंचित चिडलेला दिसला. कुठून मी पुण्याचा पालकमंत्री झालो असं मला वाटायला लागलंय. जो तो उठतो आणि मला उपदेश देतो, सगळा मक्ता मीच घेतलाय, यांनी फक्त उपदेश द्यायचे असं अजित पवारांनी म्हटलं. त्यानंतर त्याच दिवशी चाकणच्या तळेगाव आणि आंबेठाण चौकात भेट देऊन वाहतूक कोंडीची त्यांनी पाहणी केली. त्यावेळीही त्यांना एका व्यक्तीनं त्यांच्यासमोर आपला मुद्दा मांडत अजितदादा आम्ही पाच वेळा आंदोलन केली आहेत, आमचं जीव जात आहेत अशी तक्रार केली. त्यावरही तुलाच अक्कल आहे का, आम्ही बिनडोक आहोत का, आम्ही सुद्धा आठ वेळा निवडून आलो आहोत, या शहाण्याला काही कळत नाही, आम्ही आलो नसतो तर काय झालं असतं, सकाळी साडेचारला उठून आम्ही कामं केली आहेत, या परिसराच्या विकासासाठी तीनशे चारशे कोटी रुपयांची कामं मंजूर केली आहेत अशा शब्दात त्यांनी प्रतिक्रिया दिली. त्या त्या संदर्भातले अजित पवारांचे बरेच व्हिडिओ व्हायरल झाल्यानं आता त्यांच्या तडकाफडकी दिलेल्या उत्तराचे परिणाम कुठेतरी दिसायला लागलेत. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.